नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा जी आहे त्याच्यात तीन सब्जेक्ट पाहिलेले होते. आपला अगोदरचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होते, तीन सब्जेक्ट होते, मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, या सर्व गोष्टी सविस्तर सांगितलेल्या आहेत. तर आज आपण काय पाहणार आहोत की एक त्याच्यातला पॉइंट जो आहे कोणता, तर मानसिक क्षमता चाचणी. पॉइंटचं नाव काय आहे? मानसिक क्षमता चाचणी हा आपला पॉइंट आहे. त्या मानसिक क्षमता चाचणीमधला एक चॅप्टर आहे. पूर्ण टोटल चॅप्टर किती आहेत त्याच्यामध्ये आपल्याला, किंवा धडे किती दिलेले आहेत, तर दहा धडे आहेत. त्याच्यातला एक जो धडा आहे तो आहे लपलेली आकृती शोधा. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणलं जातं? Embedded figure. काय म्हणलं जातं? एम्बेडेड फिगर म्हणलं जातं. त्याच्यावरचे काही क्वेश्चन्स पाहणार आहेत की अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्या Prashalaच्या ऍपमध्ये असणार आहेत. त्या टेस्ट सिरीज स्वरूपात तुम्हाला दिले जाणार आहेत. तिथे जाऊन तुम्ही ते आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्या गोष्टी करू शकता. तर पहा, आपण काय करू, डायरेक्टली एक्झाम मध्ये येऊ, म्हणजेच की आपल्या पेपर क्वेश्चन चालू करू. तर पहा, हा जो आपला मानसिक क्षमता चाचणीचा आहे ह्याचे पूर्ण पेपरमध्ये किती असणार आहेत? चाळीस क्वेश्चन्स पन्नास मार्क्स साठी असणार आहेत, हे लक्षात ठेवा, बरोबर. त्याच्यामुळे हा खूप आणि अति खूप महत्वाचा विषय असणार आहे त्या एक्झाम मध्ये. तर पहा, प्रश्न काय आहे पहा की आपल्याला काय विचारलेलं आहे की लपलेली आकृती ओळखायची, बरोबर. हा प्रश्न आपला इथं आहे. मग ह्या चार फिगर मध्ये ही आकृती कुठे सूट होते किंवा कुठे अप्रोप्रिएट बसते, बरोबररित्या बसते, हे आपल्याला शोधायचं आहे. आता मला सांगा, ही आकृती कशी आहे? अशी आहे, अशी आहे, अशी आहे, अशी आहे, अशी आहे आणि अशी आहे. तर असा शेप कुठं बसतो? इथे बसेल का हो? पण सर ह्याची हाईट खूप मोठी होती, बसणार का? नाही बसणार. इथं कुठं, इथं बसेल का हो? समजा मी म्हणलो तुम्हाला सर इथे बसते अशी, किंवा तुम्ही मला म्हणला सर इथे बसती. पहा, तर इथं बसते का हो? पहा, इथलं स्लॅन्टिंग आहे, स्लोप कसा आहे? स्लॅन्टिंग आहे, पण इथला स्लोप जो आहे तो डायगोनल आहे, बरोबर. त्याच्यामुळे इथं पण काय बसते का? तर बसत नाही. इथं तर काय बसण्याचा संबंधच येत नाही, इथं तर बसण्याचा संबंधच येत नाही. तसा इथं कुठे दिसतही नाहीये. कारण काय आहे, इथं डायरेक्ट असं जर घेतलं, हा वरचा आकार घेतला तर हा फिगर म्हणजे हा अंतर इकडं आला तर इथं स्लॅन्टिंग कुठं स्लोप नाहीये. पण आता पहा, मी इथं जर आलो आणि या इथं जर पाहिलं, बसते का हो? अप्रोप्रिएट बसते का? बसते का? तर बसते. आपलं काय बरोबर आपला आन्सर असणार आहे ऑप्शन डी. म्हणून आपल्याला आता मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, ब्लॅक किंवा ब्ल्यू पॉइंटनं काय करायचं आहे, आपल्या बॉल पॉइंट पेननं हे गोल करायचं आहे. पहा गोल कसं, गोल व्यवस्थित आला पाहिजे. गोल काय झाला पाहिजे? व्यवस्थित आला पाहिजे. पूर्ण डार्क करायचा आहे. मी पहिले एक्झाम्पल आहे म्हणून मी दाखवतो आहे गोल कसा करायचा. पूर्ण हे झाला पाहिजे. आता तिथं पेनचं एरिया जास्त असतो, सर्कल छोटं असतं, त्याच्यामुळे काय होतं, ते फास्ट गोल होतं, बरोबर. तर हा आपला पूर्ण गोल झालेला आहे. हे आपला आन्सर असणार आहे, बरोबर. तर हे अशा प्रकारचे प्रश्न आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. पहा काय विचारलंय, प्रश्न दिलाय म्हणजे लपलेली आकृती ओळखा, बरोबर. आता पहा हा क्वेश्चन घेतला, जमतंय का नाही? हा पाहिलं, ह्याची आणि ह्याची लांबी सेमच वाटते, जास्त लांब आहे का नाही? ह्याची लांबी काय आहे? खूप जास्त आहे. ह्याची लांबी काय आहे? खूप जास्त आहे. मग इथं बसणार आहे का? तर नाही. लाल घेतो, एक पेन काय करतो, लाल घेतो, म्हणजे तुम्हाला काय होईल, बरोबर समजेल. पहा बसतंय का? नाही बसत. आता इथे पहा, हा आला वरून खाली आला, हा असा बसतोय का हो सर? बसतोय, ठीक आहे. तरी पण काय करायचं, पुढच्या आकृत्या चेक करून घ्यायच्या. इथं असा आला, इथं एवढा छोटा आहे, बसतोय का? नाही बसत. याच्यामध्ये कुठं बसण्याचे चान्सेस आहेत का? बघितल्या बघितल्या समजतंय की बसण्याचे चान्सेस नाहीयेत. मग आपलं उत्तर काय आहे? बरोबर बी आहे. मग बी ला काय करायचं, तुम्ही गोल करायचं. आता मी गोल करण्यात वेळ घालवत नाही, पण तुम्ही ओ एम आर शीट ज्या आपल्या टेस्ट सिरीज आहेत ऍप्लिकेशन मधल्या, त्या सोडवताना काय करायचं की ओ एम आर शीट तुम्हाला दिलेली आहे तिथं पीडीएफ स्वरूपामध्ये, ती डाउनलोड करायची आणि ओ एम आर शीट वरती काय करायची, तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. आणि प्रॅक्टिस करताना तुम्हाला काय होईल, तो हातामधून गोल करायचा, ball point ball point pen घ्यायचा आणि त्यानं गोल करायची प्रॅक्टिस करायची. ओके, पहा हा झाला दुसरा क्वेश्चन, बरोबर आन्सर ही आहे. मग ह्याला गोल करायचं आहे. पुढे पहा तिसरा क्वेश्चन आहे आपला. ही आपली प्रश्न आकृती दिलेली आहे. आता आकृतीमध्ये पहा, ही एक पायरी, ही दुसरी पायरी, ही तिसरी पायरी, अशा तीन पायऱ्या होणारी आकृती किंवा ही सामावून घेणारी ही आहे, ही आहे, ही आहे का ही आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहा मी समज इथं समजलो की ही आहे, नंतर ही आहे. पहा हे पण अंतर कसं आहे हो, सेम आहे. हे जे अंतर आहे मी आडवी रेष मारलेलं ते पण कसं आहे, सेम आहे. हे आणि हे दोन लाल डॉट दिसतात पहा तुम्हाला, हे दोन्ही अंतर सेम आहे. हे आणि हे अंतर, हे अंतर काय आहे, सेम आहे. आता समजा हे अंतर आहे तर हे अंतर काय कमी वाटतंय ना, ठीक आहे. परत बघू हे, परत हे जास्त वाटतंय, परत हे काय सूट होतोय का, नाही होत. कारण काय, अंतर कमी जास्त आहेत. इथं कसं आहे, एव्हन अंतर दिसतंय, एक सरळ अंतर दिसतंय, सोपं अंतर दिसतंय, बरोबर. आणि परत हे असं तर ते काय बसत नाहीये. आता इथं कुठं बसण्याचे चान्सेस, समजा मी इथं म्हणलो इथं पुढं कुठं जातंय का, नाही. कुठं असे शेप असण्याचे चान्सेस आहेत का, नाही. त्याच्यामुळे ही पण काय आहे की डायग्राम चुकीची आहे. आता पहा पुढे इथे इथे पाहिलं, इथे ह्या बसवला, त्यानंतर इथे ह्या बसला, पुढे हा इथे बसतोय का? बसतोय हे. पुढे हा इथे बसला, बसला. म्हणजे पहा हा एक, हा दोन, हा तीन, हा एक, हा दोन, हा तीन, आणि त्याच्यानंतर काय आहे तर खाली येणार आहे. ओके, तर मग पहा की याच्यामध्ये बसतंय का? सर बसतंय. तरी पण आपण काय करायचं, फोर्थ म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये चेक करायचं. पहा काय म्हणलं त्यांनी, पहिल्यांदा आडवी रेष आडवी घेतली, उभी उभी घेतली, परत आडवी, परत उभी. पहा इथे काय झालं, दोनच कंप्लीट होत्या, तिसरी कंप्लीट होती का हो? नाही. हे एक आणि हे एक कंप्लीट होते, तिसरी कंप्लीट होते का? नाही होत. मग हा फिगर बसते का किंवा ह्या फिगर मध्ये हे आकृती समाविष्ट होते का किंवा लपलेली आहे का? तर नाही. मग आपलं बरोबर उत्तर फक्त सी असणार आहे. सी ला काय करायचं, तुम्ही गोल करायचं आहे. ठीक आहे, प्रश्न समजतायत? प्रॅक्टिस करायची. आणि ह्या ज्या डायग्राम आहेत बुद्धिमत्ताच्या, ज्याला बुद्धिमत्ता पण म्हणू शकतो आपण, त्याच्या डायग्राम ज्या आहेत त्या सोडवताना एक आहे की तुमच्या डोळ्याचं ऑब्झर्वेशन किंवा जे निरीक्षण करताय आकृतीमध्ये ते खूप बारीक असलं पाहिजे. ते कसं खूप बारीक आहे करायचं आहे. त्यासाठी काय आहे की आपण आपल्या ऍप्लिकेशन मध्ये काय केलेलं आहे तर जास्तीत जास्त सराव प्रश्न संच अपलोड केलेले आहेत. टेस्ट परचेस करायची आणि ते सराव प्रश्न जास्तीत जास्त सोडवायचे आहेत. आपल्याकडे नियर अबाउट पंचेचाळीस, म्हणजे आपण ऍडव्हर्टाईज मध्ये सांगितलेलं आहे चाळीस प्लस, पण आपल्याकडे जे असणार प्रश्नसंच ते पंचेचाळीस प्लस प्रश्नसंच असणार आहेत. मग ते पन्नास पण क्रॉस होऊ शकतंय. ओके, तर अशा स्वरूपाचे प्रश्नसंच आहेत. त्याच्यामुळे टेस्ट परचेस करायची आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची. ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये परचेस कराल आणि टेस्ट सिरीज सोडवताल त्यावेळेस तुम्ही ओ एम आर सीट वरती सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. कारण तुम्हाला ऍप्लिकेशन मधला प्रश्न पाहायचा आणि ओ एम आर सीट वरती क्लिक करायचं आणि ऍप्लिकेशन मध्ये पण क्लिक करायचं आहे आणि तुमचा टाइम कॅल्क्युलेट करायचा की टाइम मॅनेजमेंटला तुम्हाला किती वेळ राहतोय शिल्लक किंवा वेळ कमी पडतोय हे पण तुम्हाला त्या टेस्टमध्ये कळून जाणार आहे. तर पहा पुढची जी आकृती आहे किंवा पुढचा प्रश्न आहे तो काय आहे पहा. पहा खूप बारकाईनं पाहायचं, अर्धे अर्धे गोलचे पण अर्धे केले तर आता हा पूर्ण गोल असतो बरोबर. आता माझ्या डायग्राम जरा थोडीशी पहा, हा काय असतो आपला पूर्ण गोल असतो, पण त्याच्यात काय केलं आपल्याला वन फोर्थ भाग दिलेला आहे. किती? एक चतुर्थांश भाग दिलेला आहे. इथं बसतंय का हो काही? काही दिसतंय का काय लॉजिकल? काही संबंध नाही सर, तुम्ही म्हणताय ना संबंध नाही, मी पण लगेच खोडतोय. इथं काय आहे का बाबा? पहा कुठं हे असं येतंय खाली, कुठं काय होतंय, काय दिसतंय का? काही संबंध नाहीये. पहा अशी आहे, अशी डायग्राम बसली पाहिजे आहे अशी. पहा आता इथे पहा, इथे बसली का हो? बसली. हे बसली का? बसली. आता खालचा पाहू, अर्धा पार्ट घेऊ, पहा अर्धा, पण इथं रेष आहे का? तर रेषच नाही, इथपर्यंतच बसती ती. ही जी डॉट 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 डॉटची रेष असायला हवी होती ती रेष तिथं नाही, त्याच्यामुळे ही डायग्राम बसते का? तर बसत नाही. मग आपलं आता पहा हा क्वेश्चन चुक म्हणजे हा उत्तर चुकीचा आहे, हे उत्तर चुकीचं आहे आणि हेही उत्तर चुकीचं आहे. लास्टची काय चेक करायची गरज आहे का?
तीन तर उत्तर चुकलेले तर लास्टची चेक करायची गरज आहे का? नसणार आहे, तरी पण चेक करू. पहा, हे अशी डायग्राम आहे, अशी आणि अशी. अर्धा पार्ट बसला सर, असा असा आणि असा, राहिलेला अर्धा बसला म्हणजे पूर्ण आकृती बसली का? बसली. डी बरोबर आहे, पण तुम्ही डी बरोबर लिहिताना असं लिहायचं नाही. तुम्ही काय करायचं आहे, ओ एम आर सीट वरती प्रॅक्टिस करायची आहे आणि हा डी डार्क करायचा आहे. समजलं? पहा पुढचा क्वेश्चन घेऊया आपण. आता हा पुढचा प्रश्न आहे आपल्याला. ह्या पुढच्या प्रश्नाची ही जी आकृती दिसते तुम्हाला, प्रश्न आकृती, ती प्रश्न आकृती ह्या चार मधल्या कोणत्या फिगर मध्ये बसलेली आहे ते पाहायचं आहे आपण. काय करायचंय, ह्या चार आकृत्या ज्या दिलेल्या आहेत त्या चार आकृत्यामध्ये कोणत्या फिगर मध्ये ते बसलेली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. बरोबर? तर पहा काय दिलेलं आहे आपल्याला, थोडक्यात एक त्रिकोण आहे, त्रिकोण मध्ये कोन आहे, थोडक्यात त्रिकोण पण नाही हा, कारण याला एकच कोन आहे, हा एक कोन म्हणलं तरी चालेल. ओके, तर काय केलेलं आहे त्याच्यामध्ये पहा, हा काय आहे, अर्ध केलेला आहे आणि हे असं आहे. ठीक आहे, पहा ह्याच्यामध्ये इथं कुठं दिसतंय बसलेलं, इथं कुठं आहे का? हा कोन आहे, कोनच्या तिथं कुठं आहे का? नाही. इथं कोण आहे, तिथं कुठं बसलेलं नाही, कारण इथं अर्धा चालू होतंय. इथं आहे का? नाही. पहा मग हे उत्तर असणार आहे का? नाही. ठीक आहे, पुढे पाहूया ते इथं कोणच्या तिथं, इथं किंवा इथं कुठं काय आहे का, किंवा इथं नाही, त्याच्यामुळे हे असण्याचे चान्सेस नाही. आता डी मध्ये पहा, कोण आहे, बरोबर, इथं एक कोण आहे असा, हा एक कोण आहे आणि हा एक कोण आहे. पहा ह्या कोणच्या इथं हे बसतंय का हो? बसतंय ना, बरोबर का? आणि हे असं आणि हे असं, हे उलट जर केलं, असं जर बघितलं तर हे आणि हे सेम दिसतंय. मग हे कशामध्ये लपलेलं आहे, तर या आकृतीमध्ये लपलेलं आहे. पहा हे आहे असं आहे, कारण त्याचं तोंड कोणीकडे, ह्याच्याकडे केलेलं आहे, ह्याचं तोंड कोणीकडे आहे, ह्याच्याकडेच आहे. समजलं? तर इथं आपल्याला आहे मग बरोबर आन्सर आपलं हे. मग डी चेक काय करायची गरज आहे का? तर काही गरज नाहीये, ते चुकीचंच असणार आहे. कारण पहा इथं कोण आहे, इथं कोण आहे, इथं कोण, इथं कोण, इथं कोण, पण इथल्या कोणाला आहे, पण ती कसं आहे, बाहेरच्या बाजूने आहे. पहा हे काय आहे, बाहेरच्या बाजूने त्या कोणाला ती स्पर्श करते आणि ही आतून वक्र झालेली आहे. पहा हे कशी आतल्या बाजूने वक्र आहे, ही पण कशी आहे, आतल्या बाजूने वाकलेली आहे, अशी आहे. आणि तिकडची कशी आहे, ती बाहेरच्या बाजूने वक्र आहे. म्हणजे हा कोन आहे त्याच्यामध्ये ही थोडक्यात आपली कशी आहे, अशी आहे. हा, हे इकडचं साईडचं पुसतो थोडस. हा, ह्या ह्याच्यामध्ये कशी आहे ती, ही अशी आहे. पण ह्या डायग्राम मध्ये कशी आहे ती, ती अशी आहे. त्याच्यामुळे ती बरोबर येणार का? तर ती बरोबर येणार नाही, ते चुकणार. मग तुमचा आन्सर बरोबर कोणतं आहे? सी. मग सी काय करायचं तुम्ही ओ एम आर शीट वरती गोल करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने काय पाहिलेलं आहे आपण, प्रश्न पाहिलेले आहेत कशाचे, मानसिक क्षमता चाचणीचे. तर आपले पूर्ण आहेत दहा चॅप्टर आहेत ह्याचे मानसिक क्षमता चाचणीचे, नवोदय एक्झाम साठी विचारले जाणारे दहा चॅप्टर आहेत. मग त्या दहा चॅप्टरचा सखोल अभ्यास करायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या Prashala या ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स असणार आहेत आणि प्रश्नसंच असणार आहेत आणि ते प्रॅक्टिस प्रश्नसंच तुम्ही काय करायचे आहेत, त्याचा सराव करायचा आहे. त्याच्यामध्येच आपले जे शंका असणार आहेत तुमच्या, म्हणजे टफ क्वेश्चन जे असणार आहेत किंवा डिफिकल्ट, ज्याला काय म्हणतो जास्त काठिण्य पातळी पातळीचे प्रश्न म्हणतो, त्या प्रश्नाच्या बाबत काय करायचंय तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये काय येणार, अडचणी येणार, त्यावेळेस काय करायचं, आपल्याला मेसेज करायचा आहे. त्याचे व्हिडिओ सेपरेट काय केले जाणार, आपल्या ऍप्लिकेशनवरती अपलोड केले आहे जाणार आहेत. त्याचबरोबर काय आहे की हा एक सांगितला, तसेच आपण काय करणार आहोत तर ह्याच्या दहाच्या दहा चॅप्टरचे, त्याचबरोबर जो आपला मॅथ्स आहे किंवा ज्याला गणित म्हणलं जातं, हा ज्याला गणित म्हणलं जातं त्याचेही प्रश्न, सराव प्रश्न आपण उदाहरण आपण काय पाहणार आहोत इथं आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. त्याचबरोबर आपला लँग्वेजचा जो पेपर आहे, लँग्वेज म्हणजे भाषा, त्याच्यामध्ये इंग्रजी असेल म्हणजे ज्याला आपण इंग्लिश म्हणतो आणि मराठी आहे, त्याचे पण आपण काय करणार आहेत, आकलन क्षमतेवर क्वेश्चन्स असतात तेही पाहणार आहोत. आणि काही क्वेश्चन्स काय आहेत व्याकरणावर असतात, त्याही गोष्टीचा आपण काय करणार आहोत हे केलेलं आहे. ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या टेस्ट सिरीज मध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे काय करायचं की Prashala हे प्ले स्टोअरला जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, नवोदय प्रवेश परीक्षा सराव चाचणी, त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओ लेक्चर्स प्लस सराव चाचणी असणार आहे, ते परचेस करायचं आणि आपण जास्तीत जास्त मार्क्स घेऊन काय करायचंय, नवोदय एक्झाम मध्ये चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊन काय करायचं, नवोदय महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये करा. तोपर्यंत thank you.